नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहेत. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. मित्रांनो, तुम्हाला घरी राहून पॅकिंगचे काम करायचे आहे का? पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका उत्तम पॅकिंग जॉब बद्दल माहिती देईन. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. जर तुम्ही कंपनीने दिलेले टार्गेट पूर्ण केले तर तुम्हाला दर महिन्याला चांगला पगार मिळेल. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 4 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा.